टिळक तुम्ही चुकलात. अहो रूपम अहो ध्वनी चाललं होतं बरं, खोट्यामध्ये रमलो होतो, खोट्यामध्ये रमलो होतो, माहीत नव्हतं खरं. राहिलो असतो आमचे आम्ही खुशाल लोळत चिखलात, राहिलो असतो आमचे आम्ही खुशाल लोळत चिखलात. गीता वाचलीत गाढवा पुढे, टिळक तुम्ही चुकलात. तुमचा बाणा करारी अमोघ तुमची वाणी, तुमचा बाणा करारी अमोघ तुमची वाणी, शिकवत होता जिद्दीने स्वातंत्र्याची गाणी. तुमचा बाणा करारी अमोघ तुमची वाणी, शिकवत होता जिद्दीने स्वातंत्र्याची गाणी. अज्ञानाच्या बाजारात ज्ञान वाटत बसलात, अज्ञानाच्या बाजारात ज्ञान वाटत बसलात. गीता वाचलीत गाढवा पुढे, टिळक तुम्ही चुकलात. लागली होती आम्हाला तर गुलामीची गोडी, लागली होती आम्हाला तर गुलामीची गोडी, उगाच काढली पायामधली का तुम्ही आमच्या बेडी, उगाच आमच्या पायामधली तुम्ही काढलीत बेडी. जन्मसिद्ध अधिकार कुणाचा, जन्मसिद्ध अधिकार कुणाचा मिळवण्यासाठी झटलात. गीता वाचलीत गाढवा पुढे, टिळक तुम्ही चुकलात. प्लेग रँड ब्रिटिश जुलूम धुमाकूळ होता सुरू, प्लेग रँड ब्रिटिश जुलूम धुमाकूळ होता सुरू, बायका पोरा निष्पापांचा छळ होता सुरू. प्लेग रँड ब्रिटिश जुलूम धुमाकूळ होता सुरू, बायका पोरं निष्पापांचा छळ लागले करू. लेख वगैरे लिहून उगाच तुरुंगवास भोगलात, लेख वगैरे लिहून उगाच तुरुंगवास भोगलात. गीता वाचलीत गाढवा पुढे, टिळक तुम्ही चुकलात. गणेशोत्सव शिवजयंती उत्सव सुरू केले, गणेशोत्सव शिवजयंती उत्सव सुरू केले, जनजागृतीमधून विचार गावोगावी नेले. गणेशोत्सव शिवजयंती उत्सव सुरू केले, जनजागृतीमधून विचार गावोगावी नेलेत. ताट वाढून ठेवलं पुढे घास नाही भरवलात, ताट वाढून ठेवलं पुढे घास नाही भरवलात. गीता वाचलीत गाढवा पुढे, टिळक तुम्ही चुकलात. आम्ही करू दंगेराडे, आम्ही करू दंगेराडे, डीजे बीजे लावू, अक्कल गहाण आमची मात्र नाव तुम्हाला ठेवू. तुमच्यावरतीच खटला भरू तुम्ही जर का दिसलात, तुमच्यावरतीच खटला भरू तुम्ही जर का दिसलात. गीता वाचलीत गाढवा पुढे, टिळक तुम्ही चुकलात. आमचे आम्ही गट करू, आमचे आम्ही गट करू, आमचा करू प्रचार, आम्ही आहोत आमच्या मते तुमच्यापेक्षा हुशार. आमचे आमचे गट करू, आमचा करू प्रचार, आम्ही आहोत तुमच्या मते तुमच्यापेक्षा हुशार, आम्ही आहोत आमच्या मते तुमच्यापेक्षा हुशार. आम्हाला असंच राहायचंय, आम्हाला असंच राहायचंय जातीपातीच्या चिखलात, आम्हाला असंच राहायचंय जातीपातीच्या चिखलात. गीता वाचलीत गाढवा पुढे, टिळक तुम्ही चुकला. गीता वाचलीत गाढवा पुढे, टिळक तुम्ही चुकलात.